राहतो माऊलीच्या जिवारात जो, डोलतो मातलेल्या शिवारात तो, जोखुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो, दाटुनी तोच आभाळी ओथंबतो, नाचवी वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचाही तो सावरी, राहतो जो मनी या जगी जीवनी, एका पाषाणी तो सांग मावल का. बघ उघडुनी दार अंतरंगातला, देव घावल का. बघ उघडुनी दार अंतरंगातला, देव घावल का. बघ उघडुनी दार अंतरंगातला, देव घावल का.